ladkibahin योजनेसंदर्भात आता एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. ज्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेतला त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. तसंच त्यांनी आतापर्यंत घेतलेले पैसे सुद्धा वसूल करण्यात येणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे या महिला कर्मचाऱ्यांचं पुढचं वेतनही रोखलं जाणार असल्याची शक्यता आहे. लाडक्या बहिणींची ई-केवायसी करण्यात आली आणि यामध्ये अनेक बाबी समोर आल्यात. 5000 सरकारी कर्मचारी तर 3000 शिक्षकांसह पोलीस आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलाय. महिला आणि बालकल्याण विभागाकडून पत्र पाठवून ही कारवाई केली जाणार आहे. आतापर्यंत 2.5 कोटींपैकी 1 कोटी 30 लाख महिलांची ई-केवायसी पूर्ण करण्यात आली आहे. त्यामुळे बोगस लाडक्या बहिणींची धाकधूक मात्र वाढलेली आहे.
मुख्यमंत्री लाडली बहन, मुख्यमंत्री लाडकी बहन ये जो योजना है उसमें हमने ई-केवाईसी का प्रोसीजर ये 2 महीने पहले शुरू किया था. 18 नवंबर को उसकी आखिरी तारीख थी. हमने आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस सर, उप मुख्यमंत्री शिंदे सर और अजित दादा की अनुमति से, उनके सूचना से हमने वो जो डेडलाइन थी 18 नवंबर की, उसको आज एक्सटेंशन देके 31 दिसंबर तक, 31 दिसंबर तक वो बढ़ाई है, ताकि ये ई-केवाईसी की जो प्रोसीजर है वो कोई भी लाभार्थी ई-केवाईसी का प्रोसीजर उन्होंने किया नहीं है, इस वजह से वो इस लाभ से वंचित ना रहे, इसलिए हमने उनको इस 2 महीने की, मतलब अभी जो मोर देन 1 मंथ का उनको एक्सटेंशन दिया है. और मुझे विश्वास है कि इस एक्सटेंशन में ज़्यादा से ज़्यादा जो लाभार्थी ई-केवाईसी से वंचित रहने वाले थे उनको ये जो एक्सटेंशन दिया है उसमें राहत मिलेगी.
देण्यात आलेली आहे. अद्यापपर्यंत ई-केवायसी करणाऱ्या महिलांची संख्या किती आहे ही माहिती पडलेली आहे का? अद्याप किती महिलांचं ई-केवायसी लाडकी बहीणमध्ये करण्याचं बाकी राहिलेलं आहे?
आम्ही साधारणपणे 2 महिन्यापूर्वी 18 नोव्हेंबरपर्यंत ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये सर्वच आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या. त्यानुसार जवळपास 1 कोटी 20 लक्षपेक्षा अधिक महिलांची ई-केवायसीची प्रक्रिया 100% पूर्ण झालेली आहे आणि 50 लाखापेक्षा अधिक अशा महिला आहेत ज्यांची साधारणपणे 60-70% ही जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. मधल्या कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, अवकाळी पाऊस असेल, म्हणजे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जो पाऊस सुरू झालेला आहे तो साधारणपर्यंत जवळपास 5 ते 10 नोव्हेंबरपर्यंत पाऊस सुरू होता. बऱ्याचशा ठिकाणी पुराची परिस्थितीसुद्धा होती, अतिवृष्टीसुद्धा झाली आणि त्या ठिकाणी महिलांचे काही असणारे जे कागदपत्र असतात, काही दाखले असतात, तर ते त्यांना म्हणजे पुराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तिथं काही भरपूरशा लाभार्थ्यांनी गमावलेले आहेत. त्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्या एकल महिला आहेत, म्हणजे ज्यांचे वडील वारलेले आहेत पण डिवोर्स झालेला आहे किंवा अशा पद्धतीच्या ज्या काही बाबी आहेत तर त्याच्यामध्ये त्यांचीही त्याच्यामध्ये विनंती होती, सूचना होती. मधल्या कालावधीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय दादांच्याकडे सुद्धा त्या संदर्भातली चर्चा करण्यात आली आणि 31 डिसेंबरपर्यंत आपण eKYC करण्याची मुदत ही वाढवत आहोत. म्हणजे जेणेकरून ज्या काही जिथं अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती झाली, तिथल्यांनाही महिलांना eKYCसाठी त्या ठिकाणी अधिकची मुदतीतून त्यांना eKYCची प्रक्रिया पूर्ण करता येईल. या व्यतिरिक्त ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे, वडिलांचंही निधन झालेलं आहे, अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत, म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत, त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयांच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट्स असतात, म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट्स असतात, ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून.